पावसाळ्यात शहरातील सर्व मोठ्या नाल्यात कचरा साचल्याने समस्या निर्माण झाल्याचे आमच्या सिटी न्यूजच्या कॅमेऱ्यात दृश्य कैद झाले आहे. अंबा नाला, भूतेश्वर नवहाते आदी नाल्यात कचरा गाळ साचला आहे. यामुळेच आता पुन्हा मनपा विभागाला नाल्याची साफसफाई करणे आता गरजेचे झाले आहे. कोणत्या नाल्याला संरक्षण भिंत नसल्याने आगामी दिवसात याच नाल्याला जर पूर आला तर मोठी दुर्घटना घडण्यास वेळ लागू शकणार नाही.
पावसाळ्यापूर्वी amravati शहरातील छोट्या मोठ्या नाल्यांची मनपा विभागाने साफसफाई केली होती. शहरात एकूण 19 नाले असून त्यापैकी अंबा नाला हा मुख्य नाला म्हणून ओळखला जातो. याच अंबा नाल्यातून अनेक लहान मोठे नाले amravati शहरातून वाहत असतात. मात्र अनेक नाल्यात पावसाळा सुरू होताच कचरा गाळ पुन्हा साचल्याचे दिसून येत आहे. अशाने अनेक नाल्यांची दुरावस्था निर्माण झाली आहे. कुठे नाल्याला संरक्षण भिंत नाही, काही ठिकाणी कठडे पडले आहेत, काही ठिकाणी नाल्याच्या वरच्यावर साफसफाई करून कचरा जमा केला जातो, काही ठिकाणी रस्ते पोखरले आहेत. भूतेश्वर नाला, नवाथे नाला, कालीमाता मंदिर बाजूचा नाला या नाल्यात आता कचरा गाळ साचल्याचे दिसून येत आहे. अशा नाल्यांची आता पुन्हा साफसफाई होणे गरजेचे आहे. अन्यथा मुसळधार पाऊस जर बरसला तर पूर येऊन अनेकांचे अतोनात नुकसान होण्याची भीती नाकारता येत नाही. यावर आता मनपा प्रशासन दखल घेणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
amravati मधील अनेक नाल्यांची पाहणी केली असता आपल्याला की सर्व नाल्यांमध्ये दुर्गंधी पसरून येताना दिसली. आपण भूतेश्वर नाला, कालीमाता नाला, नवाथे नाला, राजापेठ जवळील नाला, पन्नालाल चौकामधील नाला अशा अनेक नाल्यांची आज आपण पाहणी केली. सर्व नाल्यांमध्ये आपल्याला पाऊस आल्यानंतर हा कचरा नाल्याच्या साईडने येताना दिसला. नाल्यामधील जी काही दुर्गंधी होती ती सर्व दुर्गंधी ही नाल्याच्या बाहेर येताना आपल्याला दिसून आली. काही नाल्यांना भिंती नाहीत तर काही नाल्यांमधील माती ही नाल्यामध्ये वाहून जात आहे. तसेच नाल्यामधील सर्व कचरा हा नाल्याच्या बाहेर येताना आपल्याला दिसून येतो. याच कचऱ्याकडे महानगरपालिकेचे लक्ष आहे की नाही आहे हाच प्रश्न इथल्या स्थानिकांना निर्माण होत आहे.
आता वळूया पुढील बातमीकडे.